नमस्कार, S PRIME NEWS मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. त्यानं नात्यातच हात घातला आणि नात्याला काळीमा फासला. सख्या मेहुण्याच्या बायकोलाच दाजीनं पटवलं आणि नको ते करून बसला. ही खबर मेहुण्यापर्यंत पोचताच त्याने मावस भावाच्या मदतीनं दाजीला मुंबईहून गावाकडे आणलं आणि त्याचा निर्घृण खून केलाय. ओळख पटू नये म्हणून दगडाने तोंडाच्या चिंदड्या केल्या आणि मृतदेह ओढ्यानजीक फेकून दिला. खेडच्या आसखेड गावाबाहेरील ओढ्यामध्ये एका अज्ञात इसमाचा खून झालेला मृतदेह आढळून आला होता. या मृतदेहाची ओळख पटू नये म्हणून आरोपीने दगडाने त्याच्या तोंडाचा चेंदामेंदा केला होता. त्यामुळे प्रथम या मृत इसमाची ओळख पटवण्याचे आव्हान पोलिसांसमोर उभारले होते. मृत इसमाच्या जवळ सापडलेल्या कागदपत्राच्या आधाराने त्याची ओळख पटली. त्याचे नाव अर्जुन गबाजी कावडे, वय चव्वेचाळीस, सध्या राहणार अंधेरी, मात्र मूळ गाव त्याचे खेड असे निष्पन्न झाले. त्यानंतर त्याचा खून कोणी केला या तपासाचे आव्हान आता पोलिसांसमोर उभारले होते, कारण हा राहणार मुंबई आणि खून झालाय खेडच्या आसखेडमध्ये, त्यामुळे या खुनाची मिस्ट्री वाढलेली होती. या कारणाने या खुनाचा तपास लागणे कठीण बनले होते. पोलिसांनी मयत अर्जुनच्या मोबाईलचे कॉल डिटेल्स पाहिले असता त्यामधून देखील त्यांच्या हाती काहीच लागले नाही. त्यामुळे आरोपी आता मोकाट सुटतायत का असा प्रश्न देखील पोलिसांसमोर उभारला होता. पण पोलिसांनी हार न मानता त्यांनी मुंबईला जाऊन अंधेरीच्या काही भागातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचे काम हाती घेतले, ज्यामध्ये दोन दिवसातच पोलिसांना यश आले. एका सीसीटीव्ही फुटेजमध्ये अर्जुन कावडे, त्याचा सक्का मेहुणा गणेश काळोखे आणि त्याचा मावस भाऊ विकास शांताराम मोदळे हे दोघेही राहणार मुंबई हे दिसून आले. या सीसीटीव्ही फुटेजच्या आधारावर खेड पोलिसांनी सुरुवातीला मेहुणा गणेश काळोखे याला ताब्यात घेतले. खेड पोलिसांनी त्याची खाली मुंडीवर पाय करताच तो पोपटासारखा मिटूमिटू बोलू लागला आणि समोर आली नात्याला काळीमा फासणारी घटना. मेहुणा गणेश काळोखे म्हणाला की दाजीनं एकदम घाणेरडं काम केलं असून त्यानं माझ्याच घरी येऊन माझ्या बायकोसोबत अनैतिक संबंध ठेवले. बहिणीचा नवरा म्हणून त्याला अनेक वेळा समजावून सांगितले, पण जित्याची खोड मरेपर्यंत तुटत नसते म्हणून अखेर त्याला मारण्याचा डाव आखला. त्याला मारून जेलमध्ये अडकायचं नव्हतं म्हणून शांत डोक्याने कट शिजवला, पण शेवटी सापडलोच. पोलिसांनी दुसरा साथीदार कोण आहे आणि त्याने कशी मदत केली याचा तपास केला तेव्हा दुसरा आरोपी हा गणेश काळोखेचा मावस भाऊ निघाला. दोघांनी अगदी शातीरपणे दाजी असणाऱ्या अर्जुनला घरात न जाता मुंबई बाहेर आणले.
जर घरी गेले असते तर दाजी कुणासोबत गेल्याचं समजलं असतं, म्हणून दाजीला घराबाहेरूनच घेऊन आले आणि खेडच्या आसकडेमध्ये आणून त्याचा खून केला आणि ओळख पटू नये म्हणून दगडाने तोंडाचा चेंदामेंदा करून मृतदेह ओढ्यात फेकला. पण एका सी सी टी व्ही फुटेजच्या आधारावर या खुनाचा उलगडा खेड पोलिसांनी केला आहे. त्यामुळं पोलिसांनी आरोपीच्या आता मुसक्या आवळल्या आहेत.